माळेगाव यात्रेला आजपासून प्रारंभ. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रेला दिनांक एकोणतीस डिसेंबर पासून प्रारंभ झाला असून दुपारी श्री खंडोबाची देवस्वारी निघाली आहे. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात बेलभंडारा खोबऱ्याची उधळण करीत लाखो भाविकांनी देवस्वारीचे दर्शन घेतले. माळेगाव येथील श्री खंडोबाच्या यात्रेस पारंपरिक पद्धतीने सुरुवात झाल्यानंतर मुख्य रस्त्याने देवस्वारी निघाली. देवस्वारीचे विश्रामगृह येथे आगमन झाले. यावेळी पालखी दर्शनाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यासह आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे यांसह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यावर्षी मंदिराकडे जाणारा रहदारीचा मुख्य रस्ता मोकळा केल्याने भाविकांना दर्शनासाठी सहज जाणे शक्य झाले. याचबरोबर यावर्षी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून अधिक सुरक्षितता घेतली जात आहे. यावेळी पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले वाघ्या मुरळी वासुदेव पारंपरिक पद्धतीने कवड्याच्या माळी, लांब हळदीचा मळवट, हातापायावर चाबकाचे फटके मारत वाघ्या मुरळी सहभागी झाले. त्यांना पाहण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. जिल्ह्यातील महत्त्वाच्या उत्सवात सहकार मंत्र्यांसोबतच जिल्हाधिकारी अभिजित राऊत कुटुंबासह सहभागी झाले. या यात्रेतील शासकीय कार्यक्रम राष्ट्रीय दुखवट्यामुळे पुढे ढकलण्यात आले असून दोन जानेवारीपासून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. तर दोन जानेवारीला लावणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस विभागाने चोख बंदोबस्त ठेवला असून मोठ्या प्रमाणात पोलीस दल तैनात करण्यात आले आहे. तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये पोलिसांची मदत घ्यावी असे जिल्हा प्रशासनाने आवाहन केले आहे.